राजकन्या कृषी पर्यटन केंद्र महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया, क्षणभर का होईना एक वेगळे विश्व पाहूया. घरगुती झक्कास अस्सल मराठमोळी चव, शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण यासह राहण्याची उत्तम सोय, शांत आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, किलबिल करणारे पक्षी, हिरव्यागार शिवारामध्ये वसलेलं राजकन्या कृषी पर्यटन केंद्र.
भेट दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही विचार केला की आपल्या सगळ्या सर्व संत सज्जनांचे आशीर्वाद घ्यावे आणि ह्या निमित्तानं शरददादांनी आपल्या पुढं काही विचार मांडत असताना सांगितलं, निवडणूक जवळ आलेली आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये मतदान मागताना आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही का मतं मागतोय, आम्हाला निवडून द्या का कशासाठी. गेल्या 5 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामधली आमची कामगिरी, गेल्या 15 वर्षाची कामगिरी आपण सगळ्यांनी पाहिली. या तालुक्याचे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलं, कुठल्याही आमदारांनी महाराष्ट्रातल्या जेवढी विकास कामं केली नाही तेवढी विकास कामं सत्तेत नसताना सुद्धा आपल्या तालुक्याच्या आमदारांनी या तालुक्यामध्ये रस्त्याची कामं असतील, विविध कामं असतील, पण ही कामं काही संपली आहेत असं नाही. गेले 15 वर्ष ह्या भागामध्ये तुम्ही मला अनेक वेळा बघितलं. ही ह्या गावची, केवाडी गावची माझी ही मला वाटतं चौथी पाचवी भेट असेल. या भागामध्ये किंवा ह्या परिसरातल्या प्रत्येक गावामध्ये गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं तुमची सुख दुःख समजून घेण्यासाठी दौरे करत असताना जेव्हा जेव्हा विकास कामाची मागणी झाली तेव्हा तेव्हा विकास कामं सभामंडप असेल किंवा शाळा असेल किंवा इतर माध्यमातून असेल, जवळजवळ प्रत्येक गावामध्ये आपण खासदार निधी टाकली, प्रत्येक गावामध्ये आमदारांनी आमदार निधी टाकली आणि तालुक्याच्या विकासाची खऱ्या अर्थाने रक्तवाहिनी आपल्याला जे म्हणावं लागेल ते रस्त्यांचं जाळं गेल्या 5 वर्षामध्ये उभं राहिले. पण आता लोक म्हणतात निवडणूक आल्यानंतर आमदारांच्यावर टीका चालू झाली, माझ्यावर टीका झाली. जे लोक सत्तेपासून बाहेर आहेत, सत्तेसाठी व्याकुळ झाले, त्यांना पुन्हा सत्तेवर यायचंय. 3 वेळा माझ्या समोर अनेक उमेदवार उभे केले, मला हरू शकले नाही. मग आता एका नटाला आणून उभं केलंय. पण मला माहिती आहे लोकप्रतिनिधी कसा असावा, लोकप्रतिनिधी काय करावं. रात्रीचा दिवस करून तुमच्यासाठी वनवन फिरणारे आमदार खासदार आहेत, तुमच्यासाठी रात्रीचा दिवस करून वनवन फिरणारे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य म्हणून आम्ही, तुम्ही देवराम लांडे असतील किंवा बाकी आमचे सहकारी असतील, काम करताना पाहिजे.
लोकांच्या प्रश्नासाठी सातत्याने 24 तास उपलब्ध राहायला पाहिजे. काही अडचणी आल्या, रात्रीच्या 12 वाजता जरी फोन केला तर शरददादा फोन उचलतात, मी फोन उचलतो. कुणाला हॉस्पिटलची अडचण असते, कोणाला ऍक्सिडेंट झालेला असतो, कोणाला पोलिसांनी पकडलं असतं, कुणामध्ये गावामध्ये वाद झाले असतात, तंटे झालेले असतात. आणि अशा वेळेला हक्काचा आपला आमदार, हक्काचा खासदार आपल्याला काहीतरी मदत करेल अशी अपेक्षा तुमची गोरगरिबांची असते. मग मला सांगा, माझ्या समोरचा उमेदवार निवडून जो निवडणुकीला उभा राहिला तो निवडणुकीच्या प्रचाराच्या काळामध्येच लोकांसाठी उपलब्ध नाहीये. निवडून आल्यावर तो देशात सुद्धा दिसणार नाही. फार दूर दूर दुर्बिणीनं घेऊन तुम्हाला शोधावं लागेल किंवा एखाद्या स्टुडिओमध्ये त्याला शोधावं लागेल. मग अशा माणसाला तुम्ही सांगितलं की चला आमच्याकडे सभा मंडप केवाडीला करायचा आहे, ते करण्यासाठी तुम्हाला गोरेगावच्या फिल्म सिटीमध्ये जावं लागेल, दुसरा मार्ग नाही. आम्हाला कुणावर वैयक्तिक टीका करायची अशी नाहीये, पण गेले 15 वर्ष ह्या मतदारसंघामध्ये आम्ही गावोगावी फिरत असताना लोकांच्या घराघरामध्ये गेलो, लोकांच्या मनामनामध्ये विकास कामं तर होतच राहतात. पण जाणीवपूर्वक काही लोकांनी, राष्ट्रवादीच्या लोकांनी आमच्या विरोधामध्ये असं रान पेटून दिलं की शिवाजी आढळराव धनगरांच्या आरक्षणाच्या बाजूने. कधी बघितलं मला? मला जाहीरपणे सांगायचं आहे, मी रेकॉर्डवर माझी सगळी मंडळी इथं आहे, मी पुरावे देईन. बारामतीचं पवार घराण्याचं हे काम आहे, माझं नाही. माझ्या दृष्टीनं आरक्षणाच्या संदर्भामध्ये माझी भूमिका स्पष्ट होती. मी कधी धनगर वेगळा किंवा आदिवासी वेगळा असं कधी भेदभाव केला नाही. माझ्या दृष्टीनं सगळे समाज वेगळे. आता जातीपातीचं राजकारण काढत असताना मी निवडणुकीमध्ये अमोल कोल्हेची जात काढली अशा प्रकारचा खोटा अपप्रचार चालू केला. 15 वर्षामध्ये तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं की कधी मी कोणाच्या जातीचं पातीचं राजकारण करत नाही. तो मुस्लिम असो, हिंदू असो, ख्रिश्चन असो, माळी असो, ब्राह्मण असो, मराठा असो, तेली असो, गोष्टी असो, सगळे लोक. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातपात पाहिली नाही. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. कारण छत्रपतींच्या राज्यामध्ये जर पाहिलं, 18 पगड जातीच्या लोकांनी, समाजाने काम केलेलं आहे. सगळ्यांनी एकत्रितपणे काम करून स्वराज्याची स्थापना केलेली आहे. आणि त्या विचारापासून प्रवृत्त, त्या विचारापासून दूर आम्ही कधी जाऊ शकत नाही.
म्हणून हे खोटे अपप्रचार करणाऱ्यांना मला आवर्जून सांगायचे, तुम्ही न्यायानं निवडणूक लढा, निवडणूक लढायची पण खोटा अपप्रचार करून निवडणूक लढू नका. या तालुक्यातले, जुन्नर तालुक्यातले जनता सुज्ञ आहे, त्यांना कळतंय. आणि म्हणून ह्या मतदारसंघामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर 3 वेळा निवडून दिलेले खासदार कोणीच नाही, फक्त मी आहे. लोकांनी एकदा निवडून दिलं, समजा लोकांची जर चूक असेल, मला सांगतात की हा खासदार फसवा आहे, थापाड्या आहे, फेकू आहे. आता काही काही कला, काही काही लोक येतात, काही बोलतात. मी जर खरं थापाड्या असतं तर पहिल्या निवडणुकीला लोकांनी चुकीने मतदान केलं असतं, पण दुसऱ्या निवडणुकीला भरघोस मताने आलो. पहिली निवडणूक माझी आघाडी होती 20,000 मताची, दुसऱ्या निवडणुकीमध्ये माझी आघाडी होती 1,80,000ची आणि तिसऱ्या निवडणुकीमध्ये मला निवडून दिलं 3,04,000. म्हणजे माझ्या ह्या जनतेचा तुम्ही अपमान करताय, मला थापाड्या म्हणतात, काहीतरी खोटं फसवून निवडून आलो म्हणतात. छत्रपती शिवराय यांना सजा घडून आणतील, मी तुम्हाला सांगतो, यांचा कड्यालोट केल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना चांगली अद्दल घडवतील, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. अजून बरीचशी कामं बाकी आहेत. अजून वाड्या वस्त्यावर जरी गेलो तर मगाशी आम्ही डुंबरवाडीला गेलो, तिथे पिण्याच्या पाण्याच्या समस्या, याही गावामध्ये प्रश्न आहे. इथं मोबाईलचा टावर चालत नाही, टावर उभा राहिला आहे. मी दरमशेत माझ्या मागे लागले म्हणून माझ्या प्रयत्नातून टावर 2-3 टावर या ठिकाणी आपण उभे केले, पिंपरवाडीला पण आहे. पण मी आपल्याला अजून सांगतो, हे मशीन येण्यासाठी सध्या कंपनीकडे काही अडचण आहे, पण 8-10 दिवसामध्ये मोबाईल टावर चालू करायचा आपण प्रयत्न करू आणि या भागामध्ये मोबाईलचा उपयोग आपल्याला करता येईल अशा प्रकारचे काम केले. अरे ग्रामीण भागामध्ये पासपोर्ट ऑफिस, मला सांगा, पासपोर्ट ऑफिस एखाद्याला पासपोर्ट जर काढायचा झाला तर आमदार साहेब पूर्वी आपल्याला जावं लागायचं पुण्याला आणि मुंबईला. मी ग्रामीण भागामध्ये शिरूर या ठिकाणी पासपोर्ट ऑफिस केलंय. पुढच्या काळामध्ये माझा विचार की जुन्नरमध्ये सुद्धा पासपोर्ट ऑफिस चालू करायचं. मोठे मोठे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून सर्वाधिक जास्त रस्ते कुठे केले असेल तर खेड तालुक्याच्या आदिवासी भागामध्ये. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, हिवरेतर्फे मेनेर आहे. कितीतरी कामं आहेत, कितीतरी रस्ते आपण केले, सर्वाधिक जास्त रस्ते आणि सर्वाधिक जास्त कामं आपण ह्या आदिवासी भागामध्ये केले. मी कधी मताच्या आकडेवारीकडे बघितलं नाही. या गटाची सगळी टोटल आकडेवारी जर काढली तर त्याच्यापेक्षा एक माझं गाव मांजरी बुद्रुक, तिथं 35-36 हजार मतदान आहे. पण मी नाही म्हटलं, माझ्या दृष्टीनं ही गावात छोटी वाडी, 100 मताची वाडी असली, 200 मताचे लोक असले तरी ही जीवाभावाची लोक आहेत.
ही कधी मला अंतर न देणारी ही तुम्ही सर्व मंडळी आहात. या तालुक्यातल्या आदिवासी समाजानं मला सातत्यानं आशीर्वाद दिलेले आहेत. माझ्या तिन्ही निवडणुकीमध्ये तुमच्या आशीर्वादाच्या पाठिंब्यानंच मी निवडून आलेलो आहे आणि म्हणून मी तुम्हाला कधी अंतर देणार नाही, तुमच्याशी कधी प्रतारणा करणार नाही किंवा तुम्हाला कधी फसवणार नाही. मी आपल्याला आवर्जून कानिफनाथ मंदिराच्या समोर सांगतो. अनेक वर्षापासून आपला तो ऐतिहासिक रस्ता आहे, केवाडीचा चावणचा, केवाडी ते चावणचा पूल आहे. जवळजवळ 2 वर्ष मी भांडतोय याच्यासाठी. याच्यासाठी एस्टिमेट केलं, इंजिनियर लोक आले, प्रस्ताव तयार केला, बजेटची प्लेट तयार झालेली आमदार साहेब आणि गडकरी साहेबांकडे पोहोचली. त्याची किंमत जवळजवळ 68 कोटी रुपये. किती आहे? 68 कोटी रुपये. इतका मोठा पूल आपण करतोय. तो जर 50 कोटीच्या अगोदर असता तर मी केव्हाच आपण मंजूर करून घेतला असता. पण तरी सुद्धा मी तुम्हाला सांगतो, पैशाला अडचण नाहीये. मला ऑक्टोबर महिन्यामध्ये मला जाणवलं, एक 6 महिन्यापूर्वी मला जाणवलं की माझ्याकडं नारायणगावच्या शहरामधून जाताना ट्रॅफिक होत आहे, बायपासचं काम पूर्ण नाहीये. मग बायपासचं काम पूर्ण करायला किती पैसे लागतील? तर म्हणाले 48 कोटी रुपये लागतील. खेड घाटाचं काम, तिथं ट्रॅफिक होते, एखादा जर वाहन टँकर बंद पडला, कंटेनर आडवा गेला तर सगळं घाटामध्ये ट्रॅफिक जाम होते. म्हणून तिथं एस्टिमेट काढलं, किती लागणार आहे? तर म्हणाले 41 कोटी रुपये लागणार. 48 आणि 41 जवळजवळ 89 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला. फक्त 3 महिन्यामध्ये त्याचं टेंडर निघालं, वर्क ऑर्डर केलं, भूमिपूजन झालं. आणि आज मी आपल्याला सांगतो, महिन्या 2 महिन्यामध्ये नारायणगावचा बायपास आणि खेडचं घाट काम पूर्ण होईल आणि त्या घाटातनं गाड्या जातील याची मी आपल्याला शब्द देतो. सांगण्याचा उद्देश की 89 कोटी रुपयाचं काम आहे. हे तर आपलं 68 70 आता 72 कोटी होईल, काही सांगता येत नाही. हे 72-73 कोटीचे काय होईल, पण हे मंजूर करून घेतलं तर माझ्या या आदिवासी भागातल्या सगळ्या जनतेला आयुष्यभराचं काम होतील. त्याच्यानंतर मी तुम्हाला पैसा देणार नाही, मी तुम्हाला सांगतो. सांगण्याचा उद्देश. बाकी मग तुम्ही आमदार साहेबांकडे मागा, ते पण पुन्हा आमदार म्हणून तेच असणार. आमदार साहेब रस्त्याचं काम मी करतो, पुलाचं, बाकीचं काम पाण्याचं काम असेल, सभा मंडप असेल, त्या गावात सुद्धा सभा मंडप दिले, इथं पण दिले. ही सगळी कामं करण्यासाठी पुन्हा एकदा तुमची ताकद आमच्या दृष्टीने महत्वाची, तुमचे आशीर्वाद माझ्या दृष्टीने महत्वाचे. आणि मी नेहमी सांगत असतो, आम्ही निवडणुकीला का उभा राहतो? मी तरी खासदारकीला निवडून उभा राहील. खासदार होऊन मला मोठं व्हायचं नाही, माझ्या दृष्टीनं मला मोठं होऊन तुमच्यासाठी काहीतरी करायचं आहे, म्हणून आमच्या दृष्टीनं खासदारकी राजकारण महत्वाचं आहे. तुमचे आशीर्वाद महत्वाचे आहे. आणि म्हणून मी सांगतो, 3 वेळेचा जो विक्रम आज आपल्याला चौथ्यांदा निवडून येण्यासाठी तुमच्याच मुळे मी निवडून येणार आहे, तुमच्याच आशीर्वादाने निवडून येणार आहे. बाकी कुणी किती खोटा प्रचार करू द्या, बाकी कुणी काही कुठलाही उमेदवार आणू द्या, मला त्याची फिकर नाही. त्या भागातल्या सगळ्या जनतेच्या आशीर्वादावर पुन्हा एकदा निवडून येईल अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.